फ्रेंड्स, कशा आहात? मी ॲडव्होकेट संदीप SHIRSE, Rathod M P S C अकॅडमीच्या online प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी welcome करतो, स्वागत करतो. मित्रांनो, आज जे काही आपण विषय घेऊन आलेलो आहोत आणि बऱ्याच कालावधीनंतर, खूप मोठ्या कालावधीनंतर यूट्यूबच्या चॅनलवर मी लाईव्ह आलेला आहे आणि यामध्ये एक नवीन विषय घेऊन आलेला आहे, जे मागच्या एक दोन तीन दिवसापासून चर्चेमध्ये आहे. खूप सारी चर्चा त्याच्यावर होत आहे आणि भविष्यामध्ये बरेच दिवस किंवा बराच काळ त्याच्यावर चर्चा होताना दिसणार आहे. तो विषय म्हणजे तुम्हाला थंबनेल दिसतच असेल या ठिकाणी. ठीक आहे. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की हा सध्या चर्चेचा मुद्दा काय आहे, तुम्हाला दिसत असेल की एकशे तीसवी घटना दुरुस्ती जे काही आपल्या पार्लमेंटमध्ये होणार आहे, त्या संबंधी जे काही वादविवाद होत आहेत, आता हे जे वादविवाद होत आहे त्याच्यामध्ये काही सत्यता आहे की नाही, हे सगळं काही आपण आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, मुद्दा महत्वाचा असा आहे, हा बघा इकडे एकशे तीसवी घटना दुरुस्ती आपल्या जे काही राज्यघटनेमध्ये केली जाणार आहे, त्यांना ठेवा पहिल्यांदा की जी घटना दुरुस्ती आहे, घटना दुरुस्ती भारताच्या राज्यघटनेमध्ये आर्टिकल तीनशे अडुसष्ट एक आणि दोन या अन्वये केली जाते. तीनशे अडुसष्ट एक मध्ये विशेष बहुमतानं घटना दुरुस्ती करण्याची तरतूद आहे, विशेष बहुमत. मात्र या ठिकाणी फक्त लोकसभा आणि राज्यसभा या दोघांचीच संमती लागते, दोघांची संमतीची आवश्यकता असते. लोकसभेमध्ये हे घटना दुरुस्ती विधेयक दोन तृतीयांश बहुमतानं पास झालेलं पाहिजे आणि राज्यसभेमध्ये दोन तृतीयांश पास झालेलं पाहिजे. घटना दुरुस्ती विधेयकावर संयुक्त बैठक घेता येत नाही. भारताच्या राज्यघटनेच्या कलम एकशे आठ मध्ये संयुक्त बैठकीची तरतूद आहे, म्हणजे लोकसभा राज्यसभेची एकत्र बैठक घेणे. पण अशी बैठक धनविधेयकासाठी आणि घटना दुरुस्ती विधेयकासाठी घेता येत नाही, ती साधारण विधेयकासाठी घेता येते. हे पण महत्वाचं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी लोकसभेमध्ये सेपरेट बिल आणि राज्यसभेमध्ये सेपरेट बिल हे पास करून घेतले जाते, two third majority two third मेजॉरिटीनं. लक्षामध्ये, पण हे फक्त विशेष बहुमत झालं. यापेक्षा कठीण आहे ते म्हणजे एकशे तीनशे अडुसष्ट जे काही दोन आहे, इथं पण काय तरतूद आहे, इथे पण तरतूद आहे विशेष बहुमत याबरोबर लोकसभा, राज्यसभा या ठिकाणी दोन तृतीयांश बहुमतानं पास झालं पाहिजे. आणि भारतामध्ये जवळपास एकतीस विधानसभा आहेत, त्या एकतीस विधानसभेमध्ये कमीत कमी सोळा विधानसभेनी किंवा सोळा राज्यांनी त्या घटना दुरुस्तीला संमती दिलेली असावी. म्हणजे अशा दोन प्रकारच्या घटना दुरुस्ती आपल्याकडे तीनशे अडुसष्ट मध्ये देण्यात आलेल्या आहेत. घटना दुरुस्तीची तरतूद राज्यघटनेमध्ये देण्याचा उद्देशच होता की काळानुसार संविधानामध्ये काळानुसार अनुरूप त्याच्यामध्ये चेंजेस झालेले पाहिजे, काळानुसार त्यात बदल करता यावे आणि घटना निरुपयोगी ठरू नये या उद्देशानंच घटना समिती किंवा घटनाकर्त्यांनी या ठिकाणी ही तरतूद केलेली आहे. आता मित्रांनो, एकोणीसशे पन्नास पासून जर बघितलं, आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये एकशे तीसवी घटना दुरुस्ती जी आहे त्याचं विधेयक आपण मांडलेलं, विधेयक मांडलेलं आहे, अजून कायदा झालेला नाही, हे पण ध्यानात ठेवा. एकशे तीसवी घटना दुरुस्ती हे फक्त बिल आहे, ते पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये सादर झालेलं आहे. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की जे काही एकशे तीसवी घटना दुरुस्ती आहे ती होणार आहे, ते कशासाठी आहे? आता तुम्ही ऐकलं असेल, चर्चेमध्ये पण विषय आहे, पेपरमध्ये बातम्या आलेल्या आहेत, टीव्हीवर चालू आहे, सगळीकडे चालू आहे. याच्यावर एवढा मोठा वादविवाद चालू आहे, विरोधी लोक याच्यावर तुटून पडलेले आहेत आणि सरकार जे काय आहे त्या सरकारला घेरण्याचा प्रयत्न जो आहे तो चालू आहे. हे बिल पास होणं लोकसभेमध्ये एवढं सोपं काम नाही मित्रांनो. त्याचं कारण पण असं आहे की मोदी सरकारला लोकसभेमध्ये दोनशे त्र्याण्णव सदस्यत्व त्यांच्याकडे आहे, जे की हे बिल पास होण्यासाठी पाचशे त्रेचाळीस लोक पाचशे त्रेचाळीस लोकसभामध्ये सदस्य आहेत, त्यापैकी एक जागा रिकामी आहे, त्यामुळे पाचशे बेचाळीस. ठीक आहे, यामधले दोन तृतीयांश बहुमत मिळणं आवश्यक आहे आणि त्याचा आकडा जवळपास तीनशे साठ ते तीनशे एकसष्टच्या आसपास आहे. एवढं मोठं बहुमत मिळवणं सोपं काम नाही लोकसभेमध्ये. याबरोबर राज्यसभेमध्ये पण जाणं गरजेचं आहे. राज्यसभेमध्ये दोन तृतीयांश बहुमत आहे आणि सोळा राज्याच्या विधानसभेने रॅटिफाय केलं पाहिजे. सोळा राज्य यासाठी, कारण ध्यानात ठेवा ही जी एकशे तीसवी घटना दुरुस्ती होणार आहे, ही एकशे तीसवी घटना दुरुस्ती जी आहे ती फक्त केंद्र, लोकसभा, राज्यसभेच्या संमतीने होणार नाही. या ठिकाणी राज्याच्या विधानसभेचं पण जे काय ते संमती लागणार आहे. याचं कारण असं आहे, या घटना दुरुस्तीमुळं केंद्राबरोबर राज्याच्या अधिकारामध्ये सुद्धा बदल होणार आहे. आणि जेव्हा अशी घटना दुरुस्ती केली जाते, जेव्हा संघराज्य बदल होतात, तेव्हा त्याला तीनशे अडुसष्ट दोन नुसार घटना दुरुस्ती करावी लागते. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की देशाचे गृहमंत्री गृहमंत्री अमित शाह यांनी तीन बिल सादर केले. कोणते कोणते बिल आहेत? त्यामध्ये आहे पहिलं एकशे एकशे तीसवी घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, हे पहिलं बिल आहे. एका टायमाला तीन बिल सादर केलेले आहेत. दुसरं बिल काय आहे? जम्मू काश्मीर जम्मू काश्मीर पुनर्रचना संशोधन विधेयक दोन हजार पंचवीस, बरोबर आहे, हे एक आहे. त्यानंतर जर बघितलं, त्यानंतर जर पाहिलं तिसरं आहे केंद्रशासित प्रदेश, केंद्रशासित प्रदेश म्हणजे ज्या राज्यामध्ये केंद्रशासित प्रदेशामध्ये काय आहेत, विधानसभा आहेत, अशा केंद्रशासित प्रदेशातील विधानसभा संबंधी संशोधन विधेयक दोन हजार पंचवीस असे तीन बिल आणलेले आहेत. तिन्हीचा हेतू एकच आहे. ठीक आहे, पहिल्यांदा एकशे तीसवी घटना दुरुस्ती काय सांगते बघा. महत्वाचा उद्देश या ठिकाणी असा आहे मित्रांनो, ही घटना दुरुस्ती का केल्या चालली, याच्यावर एवढा वाद का होत आहे. मुद्दा असा आहे की जे काही अलीकडे तुम्ही पाहिला असेल, अनेक राज्यामधले सीएम, जसं झारखंडमध्ये झारखंडचे सीएम असतील किंवा दिल्लीचे सीएम असतील अरविंद केजरीवाल, झारखंडचे हेमंत सोरेन असतील, किंवा आपण असं म्हणू केंद्रामध्ये बीजेपी सरकार आलं तेव्हापासून मागील वर्षामध्ये जवळपास अकरा बारा मंत्री असे झालेले आहेत, सीएम किंवा मंत्री. ठीक आहे, राज्यांमध्ये सीएम किंवा मंत्री अकरा बारा एक अंदाजे असे झालेले आहेत जे पदावर असताना कस्टडीमध्ये गेलेले आहेत त्यांच्यावर आरोप लागल्यानंतर. आणि बेसिकली या सर्व केसेस ईडीच्या माध्यमातून झालेल्या होत्या. तुम्हाला सर्वांना माहिती आहे ईडीचं प्रकरण काय आहे. Prevention of money laundering act याला लागू करण्याचं काम ईडी करते ब्लॅक मनीच्या बाबतीमध्ये. त्यामुळे अनेक मंत्री त्याच्यामध्ये जेलमध्ये गेलेले आहेत. आणि हे बिल आणून घटना दुरुस्ती करण्याचा उद्देश एवढाच आहे की केजरीवाल हे सहा महिन्याच्या आसपास, मी अंदाजे सांगतोय, सहा महिन्याच्या आसपास ईडीच्या कस्टडीमध्ये असताना सुद्धा त्यांनी दिल्लीचं सीएम पद सोडलेलं नव्हतं किंवा त्या पदाचा राजीनामा त्यांनी दिलेला नव्हता. हेमंत सोरेन यांनी झारखंडचे सीएम असताना त्यांना कस्टडीमध्ये घेतल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता आणि त्या ठिकाणी दुसऱ्या त्या ठिकाणी त्यांच्या जागेवर दुसरी व्यक्ती सीएम झाली होती, त्यामुळे त्याचा तेवढा इश्यू नाहीये. पण केजरीवालनी राजीनामा देण्यासाठी नकार दिला होता, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळं असे प्रकार पुढे भविष्यामध्ये होऊ नये यासाठी राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याचं ठरविलेलं आहे. आता काय होणार आहे? होणार असं आहे की कुठल्याही केंद्र सरकारचे मंत्री किंवा राज्य सरकारचे मंत्री किंवा दिल्ली विधानसभेचे मंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा पॉंडिचेरीच्या विधानसभेचे मंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा जम्मू काश्मीरचे विधानसभेच्या माध्यमातून झालेले मुख्यमंत्री आणि इतर मंत्री. म्हणजे सांगायचा मुद्दा असा, अनेक राज्यामधले मुख्यमंत्री किंवा इतर मंत्री, दिल्लीसाठी जे काही विशेष राज्य आहे, म्हणजे त्याला आपण म्हणू की असं ते शंभर टक्के राज्य पण नाही, अर्धा राज्याचा दर्जा आहे थोडक्यात असं म्हणू आपण त्या ठिकाणी. म्हणजे दिल्लीमध्ये पण सीएम आहे, मंत्रिमंडळ आहे, पॉंडिचेरीमध्ये पण सीएम आहे, मंत्रिमंडळ आहे आणि काश्मीरमध्ये पण सीएम आहे आणि मंत्रिमंडळ आहे. ते केंद्रशासित प्रदेश असून सुद्धा, म्हणजे या लोकांसाठी सुद्धा, म्हणजे राज्य प्लस केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी आणि केंद्रामध्ये पीएम सुद्धा या कचाट्यामध्ये येणार, लक्षात ठेवा. म्हणजे देशाचे पीएम आणि केंद्रामधले सर्व मंत्री हे सुद्धा यासाठी या ठिकाणी येणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे मी ज्यांचे नावं घेतले ते सर्व लोक यांच्यावर जर समजा भविष्यामध्ये कोणती एखादी केस झाली आणि ते केस जी झालेली आहे कोणती क्रिमिनल केस वर लक्षात ठेवा, कोणती क्रिमिनल फौजदारी केस झाली आणि त्यामध्ये पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा होण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा. केंद्रामधले सर्व पीएम सहित मंत्री, सर्व राज्याचे सीएम सहित मंत्री आणि केंद्रशासित प्रदेशाचे सीएम सहित मंत्री यांच्यावर जर एखादा एफ आय आर झाला असेल आणि त्यांना अरेस्ट झाली असेल आणि ते जवळपास तीस दिवस डिटेन झालेले असतील, डिटेन म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये आहेत किंवा न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. कस्टडी दोन प्रकारची असते, ज्युडिशियल कस्टडी आणि पोलिसाच्या माध्यमातून पोलीस कस्टडी. पोलीस कस्टडी ही चौदा ते पंधरा दिवसाची असते. मग ते जर कुठलाही मंत्री असेल आणि हा तीस दिवस कस्टडीमध्ये असेल तर एकतीसव्या दिवशी एक तर त्यांनी स्वतः राजीनामा द्यावा तीस दिवसामध्ये, आणि त्यांनी राजीनामा नाही दिला एकतीसव्या दिवशी ऑटोमॅटिकली त्यांचं सीएम पद असेल किंवा त्यांचं जे काही इतर मंत्रीपद आहे, जे कोणत्या मंत्रिपदावर आहेत ते ते ऑटोमॅटिकली खारिज होईल, अशी तरतूद केलेली आहे किंवा अशी तरतूद घटनादुरुस्तीनुसार होणार आहे घटनेमध्ये. म्हणजे समजा उदाहरण घ्या, एखाद्या राज्याचे सीएम आहेत एक्स वाय झेड आणि त्या सीएम वर त्या राज्यामध्ये एफ आय आर झालेला आहे. जे काही एफ आय आर झालेला आहे त्याच्यामध्ये शिक्षा कमीत कमी पाच वर्षाची आहे, शिक्षा कमीत कमी पाच वर्षाची असावी, त्याच्या खालच्या शिक्षेचा एफ आय आर झाला तर मग मात्र कुठले पद जाणार नाही. कमीत कमी पाच वर्ष, मॅक्सिमम मग मृत्यूदंड, जन्मठेप किती पण चालते, कमीत कमी पाच वर्ष शिक्षा आहे. असा एक्स वाय झेड नावाच्या सीएम एखाद्या राज्याचा किंवा एखादा मंत्री यांच्यावर एफ आय आर झालेला आहे आणि लगेच त्यांना अरेस्ट झालेली आहे पोलिसाकडून किंवा ईडी कडून किंवा सीबीआय कडून किंवा सीआयडी कडून, ज्या ज्या आपल्या पोलीस यंत्रणा आहेत यांच्या माध्यमातून त्यांना अरेस्ट झालेली आहे. आणि अरेस्ट झाल्यावर जर त्यांना तीस दिवसाच्या आत त्याला जर समजा बेल मिळाली नाही, कुठल्याही सेशन कोर्टनी जर त्यांना बेल दिली नाही, अशा टायमाला एकतीसव्या दिवशी त्यांचं ते पद रिक्त मानलं जाईल. अशी तरतूद राज्यघटनेमध्ये होणार आहे. मला वाटतं तुम्हाला मुद्दा लक्षात आला असेल. आणि मी तुम्हाला याचं पहिलं कारण पण सांगितले. कारण हे आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री असताना अरविंद केजरीवाल यांनी पाच सहा महिने जेलमध्ये असताना सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला नव्हता.
नैतिकतेच्या माध्यमातून म्हटलं तर राजीनामा द्यायला पाहिजे. एखादी वर्ष सहा महिने एखादा सीएम जर जेलमध्ये राहत असेल, राज्याचं काम पाहण्यासाठी नवीन व्यक्ती असावा नैतिकच्या दृष्टिकोन जर बघितलं तर ठीक आहे, पण त्यांनी तसं केलेलं नव्हतं, बरोबर आहे. आणि हे झारखंडमध्ये बघितलं, झारखंडच्या सीएमनं राजीनामा दिला होता, त्यामुळं सरकारनं असं बिल आणायचं डिसाईड केलेलं आहे. एकशे तीसवी अमेंडमेंट होणार आहे घटनेमध्ये, अजून झालेली नाही, होईल की नाही हे भविष्यातल्या गोष्टी आहेत, पण त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होणार आहेत ते बघू आपण. लक्षामध्ये महत्वाचा मुद्दा आहे की घटनेमध्ये नेमकं कुठं दुरुस्ती होणार आहे. आता जे घटना दुरुस्ती होणार आहे, हे विधेयक जे आहे ते घटना दुरुस्ती विधेयक आहे. कुठं कुठं दुरुस्ती होणार आहे बघा. राज्यघटनेचं कलम आहे मित्रांनो, आपल्या राज्यघटनेमध्ये जे काही आर्टिकल आहे, आर्टिकल पंच्याहत्तर पाच मध्ये ए नावाचं नवीन जोडलं जाणार आहे. बघा याला खंड म्हणतात, पंच्याहत्तर खंड पाच. पंच्याहत्तर मध्ये पंच्याहत्तर एक आहे, पंच्याहत्तर एक ए आहे, पंच्याहत्तर एक बी आहे, पंच्याहत्तर दोन आहे, पंच्याहत्तर तीन आहे, पंच्याहत्तर चार आहे, पंच्याहत्तर पाच आहे. आता पंच्याहत्तर पाच मध्ये ए हे जोडलं जाईल. हे नवीन जोडण्याची तयारी आहे. आता पंच्याहत्तर एक मध्ये काय तरतूद आहे? आर्टिकल एक पंच्याहत्तर एक मध्ये केंद्र सरकारसाठी लक्षात ठेवा. पंच्याहत्तर एक मध्ये तरतूद केलेली आहे की भारताचे राष्ट्रपती प्रधानमंत्र्याची नेमणूक करतील आणि प्रधानमंत्र्याच्या सल्ल्यावर अन्य मंत्र्याची नेमणूक करतील. पीएमच्या निवडी संबंधी आहे. वाक्य पुन्हा एकदा सांगतो, भारताचे राष्ट्रपती प्रधानमंत्र्याची नेमणूक करतील, त्यांच्या सल्ल्यावर इतर मंत्र्याची नेमणूक करतील, असं पंच्याहत्तर एक मध्ये तरतूद आहे. त्याच्यानंतर पंच्याहत्तर पाच जे आहे त्या पंच्याहत्तर पाच मध्ये काय तरतूद आहे? पंच्याहत्तर पाच मध्ये तरतूद आहे की कोणताही मंत्री केंद्र सरकारचा, पीएम असो की इतर मंत्री असो, कोणताही मंत्री खासदार नसताना जर मंत्री झाला असेल, खासदार या पदावर लोकसभा राज्यसभेचा खासदार नसताना जर तो त्या ठिकाणी तो मंत्री झाला असेल, त्याला सहा महिन्याच्या कुठल्या सभागृहावर निवडून यावं लागेल. पंच्याहत्तर पाच सांगते, कोणताही केंद्रामधला मंत्री किंवा प्रधानमंत्री खासदार नसतानाही मंत्री करता येतो, लक्षात ठेवा. पण मंत्री झाल्यावर सहा महिन्याच्या आत लोकसभा राज्यसभा दोन्ही सभागृहापैकी एका सभागृहावर निवडून यावं लागतं. जर असं झालं नाही तर त्या ठिकाणी त्याचं पद रिक्त मानलं जाईल, असं पंच्याहत्तर पाच मध्ये सांगितलेलं आहे. आता त्या ठिकाणी पाच ए हे नवीन खंड जोडला जाणार आहे आणि यामध्ये तरतूद होणार आहे की कुठलाही मंत्री, केंद्र सरकारचा मंत्री किंवा प्रधानमंत्री, जर समजा त्यांना पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा असणाऱ्या गंभीर गुन्ह्यामध्ये अरेस्ट झाली असेल आणि तीस दिवसापर्यंत ते काय आहे, डिटेन झालेले आहेत, स्थानबद्ध झालेले आहेत किंवा ते जेलमध्ये आहेत, अशा कंडिशनमध्ये त्यांनी जर राजीनामा दिला नसेल किंवा त्यांना पदावरून दूर केलं गेलं नसेल, एकतीसव्या दिवशी त्यांचं पद ऑटोमॅटिकली समाप्त मानलं जाईल, अशी तरतूद इथं करण्यात येणार आहे.
हे मुद्दा लक्षात आला असेल. म्हणजे हे नवीन राज्यघटनेमध्ये जोडलं जाईल पाच ए, हे लक्षात ठेवा. सेम अशीच तरतूद राज्यघटनेच्या आर्टिकल एकशे चौसष्ट चार ए मध्ये केली जाणार आहे. एकशे चौसष्ट म्हणल्यानंतर राज्यासंबंधी आहे, मी पहिले बोललो केंद्रामध्ये तरतूद होणार आहे, राज्यांमध्ये पण होणार आहे. मग राज्यांमध्ये एकशे चौसष्ट चार ए हे जोडलं जाणार आहे. एकशे चौसष्ट एक मध्ये तरतूद काय आहे? राज्यपाल राज्यासाठी सीएम ची नेमणूक करतील आणि सीएमच्या सल्ल्याने इतर मंत्र्याची नेमणूक करतील, असं एकशे चौसष्ट एक मध्ये तरतूद आहे. आणि त्यानंतर एकशे चौसष्ट चार मध्ये तरतूद काय आहे की राज्याच्या जे काही सीएम असेल किंवा इतर मंत्री असतील ते जर आमदार नसताना सीएम किंवा मंत्री झाले असतील आणि सहा महिन्याच्या विधानसभा किंवा विधान परिषदेचे मेंबर झाले नाही तर त्यांना मंत्री समजलं जाणार नाही, राजीनामा द्यावा लागेल. ती तरतूद एकशे चौसष्ट चार मध्ये आहे. आता एकशे चौसष्ट चार ए मध्ये तरतूद केली जाणार आहे की राज्याचा सीएम किंवा राज्याचा इतर मंत्री जर गंभीर गुन्ह्यामध्ये पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे अशा गुन्ह्यामध्ये त्यांना जर अरेस्ट झाले असेल, त्यांना कोर्टानं बेल दिली नसेल, अशा टायमाला त्यांना जर पदावरून दूर केलं नसेल तर एकतीसव्या दिवशी त्यांचं पद खाली मानलं जाईल, अशी तरतूद राज्यांसाठी केलेली आहे. याबरोबर दोनशे एकोणचाळीस डबल ए या ठिकाणी पाच ए या ठिकाणी तरतूद केलेली आहे. दोनशे एकोणचाळीस डबल ए हे दिल्लीसाठी लक्षात ठेवा. दोनशे एकोणचाळीस हे केंद्रशासित प्रदेशामध्ये पॉंडिचेरीसाठी आहे. दोनशे एकोणचाळीस ए पॉंडिचेरीच्या विधानसभेसाठी आहे. दोनशे एकोणचाळीस डबल ए दिल्लीच्या विधानसभेसाठी आहे. आणि या ठिकाणी तरतूद केलेली आहे पाच ए मध्ये की दिल्लीमध्ये जर समजा असं घडलं, दिल्लीच्या सीएम किंवा मंत्र्याच्या विरोधात जर असं काही घडलं तर ते सुद्धा आपलं पद खाली करतील, अशी तरतूद करण्यात आली आहे किंवा अशी घटनेमध्ये तरतूद भविष्यामध्ये होणार आहे. मुद्दा ही आहे. म्हणजे घटनेमध्ये अशा पद्धतीनं हे अमेंडमेंट करून हे कलम नवीन किंवा हे भाग नवीन राज्यघटनेमध्ये ऍड होणार आहे. कलम म्हणण्यापेक्षा हे भाग ऍड होणार आहे. मुद्दा हे आहे. हा प्रश्न असा पडतो, याला विरोध का होत आहे? मी पहिलेच म्हटले, वादविवाद वादविवाद काय होत आहे? विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं काय आहे? ठीक आहे, जे काय विरोधी पक्ष नेते आहेत, काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा सरकारनं जी काही तरतूद केली ती खूप घाई होत आहे, याच्यावर वेळ व्हायला, विचार करायला पाहिजे, विचार विमर्श व्हायला पाहिजे, सर्व देशातल्या लोकांचं मत घ्यायला पाहिजे, चर्चा विमर्श करून याच्यावर वेळ घेऊन एक योग्य परिस्थिती निर्माण झाल्यावर असं करायला पाहिजे, खूप घाईमध्ये होत आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की यामुळं काय होईल, यामुळं राजकीय जे आहे ते राजकीय फायदा घेतला जाईल असं काही लोकांचं म्हणणं आहे. राजकीय फायदा घेणं म्हणजे उदाहरण घ्या की केंद्रामध्ये समजा जे सरकार आहे ते केंद्रातलं सरकार राज्यामध्ये त्यांचं सरकार नसेल त्या सरकारच्या विरोधात कारवाई करू शकते असं काही लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे उदाहरण घ्या, केंद्रामध्ये सध्या जे काही बीजेपी सरकार आहे तर ते राज्यांमधल्या नॉन बीजेपी गव्हर्नमेंट सरकार ज्या ठिकाणी राज्यामध्ये आहे त्या मुख्यमंत्र्यावर किंवा इतर मंत्र्यावर अशी कारवाई करण्याची शक्यता जास्त आहे, असा पण विरोधकांचा एक काय आहे या ठिकाणी थोडे त्याच्यामध्ये विरोध दिसून येत आहे किंवा वादविवाद तो दिसून येत आहे या ठिकाणी. तर हे एक शक्यता वर्तवली जात आहे. तिसरा विरोध या ठिकाणी चालत आहे, ते विरोध असा आहे की पूर्वी तरतूद आहे अशी घटनेमध्ये म्हणजे किंवा कायद्यामध्ये, हे काय नवीन नाहीये. पहिलं तरतूद असताना अशी तरतूद करण्याची काय गरज आहे, असे चालू आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, सर पहिलं तरतूद कोणती आहे? तुम्हाला माहित असेल भारतामध्ये एक लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीशे एकावन्न चालतो, लोकप्रतिनिधित्व जनप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीशे एकावन्न चालतो. आणि या कायद्यामध्ये तरतूद अशी केली आहे मित्रांनो पहिलंच की कुठलाही आमदार, खासदार, मंत्री जे कोणी असेल, सीएम, पीएम जे कोणी असतील, यांना जर न्यायालयाने दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी शिक्षा सुनावली असेल, किती वर्षासाठी? दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी शिक्षा सुनावली असेल तर आमदार खासदार पदावर ते राहू शकणार नाहीत. आमदार खासदार पदावर राहू शकत नाहीत म्हणजे ते मंत्री पदावर बी राहू शकत नाहीत दोन वर्षापर्यंत शिक्षा झाली असेल तर. अशी तरतूद ऑलरेडी आहे. आता मुद्दा हे आहे की ही जी तरतूद आहे ती शिक्षा झाल्यानंतरची आहे आणि नुसतं यांना आमदार खासदार पदावरून काढलं जाणार नाही, याबरोबर यांना येणाऱ्या पुढील सहा वर्ष इलेक्शनमध्ये भाग पण घेता येणार. अशी पहिली तरतूद आहे. मग पूर्वी तरतूद असताना ही तरतूद करायची काय गरज आहे, असा पण विरोध आहे. अजून एक महत्वाचा विरोध चालू आहे, केवळ आरोपाच्या आधारावर. कारण लक्षात ठेवा, जेव्हा एखादा एफ I R होतो ना, एफ I R मध्ये फक्त आरोप असतात, एफ I R मध्ये फक्त ॲलिगेशन असतात. फक्त ॲलिगेशनच्या बेसवर एखादं सरकार पाडणं योग्य आहे का? कारण सीएम वर जर ॲलिगेशन असतील, आणि तुम्हाला माहित असेल सगळ्यांना, सीएमचा राजीनामा म्हणजे सर्व सरकारचा राजीनामा मानला जातो. त्या ठिकाणी सरकारच कोसळते, तिथलं राज्य अस्थिर होऊ शकते, असं पण लोकांचं म्हणणं आहे. फक्त आरोपाच्या आधारावर फक्त तीस दिवस जेलमध्ये राहिल्याच्या या एका ॲलिगेशनवर, जे की व्यक्तीचा अजून गुन्हा सिद्ध व्हायचा बाकी आहे, अजून त्याचं ट्रायल व्हायचं बाकी आहे, फक्त जेलमध्ये जाणं, आरोप एफ I R झाल्यानंतर लगेच जेलमध्ये जाणं हे काय फार म्हणजे काही ही गोष्ट नाही, कारण का ट्रायल व्हायचं बाकी आहे, त्याला स्वतःला स्वतःची बाजू मांडण्याचा अधिकार द्यावा लागतो. आणि त्यांनी कुठली बाजू मांडली नाही, त्याचं ट्रायल कंप्लीट झालं नाही, न्यायालयाने कुठली शिक्षा दिली नाही, शिक्षा होण्याच्या पूर्वीच तुम्ही त्याला त्या पदावरून काढत आहात, हे कितपत योग्य आहे? लोकशाही धोक्यामध्ये येण्याचे चान्सेस आहेत किंवा देशामध्ये सरकार, सर्व राज्यातले सरकार अस्थिर बनतील, असं पण विरोधाचं या ठिकाणी वादविवाद चालू आहे, जोरदार विरोध चालू आहे. अनेक या ठिकाणी विरोधी पक्षांनी विरोध केला आहे, असदुद्दीन ओवैसी असतील किंवा अन्य असतील, म्हणून हे सध्या वादविवाद हे जोरदार चालू आहे त्या ठिकाणी. बरोबर आहे. सरकारचं म्हणणं काय आहे ते पण सांगतो. सरकार काय म्हणते बुवा या विरोधामध्ये काही खरेपणा नाहीये, सत्यता वेगळी आहे सरकारचं म्हणणं आहे. सरकार म्हणतं बाबा की एखाद्यावर एफ I R झाला म्हणजे एखाद्या व्यक्तीवर एफ I R झाला असेल तर त्यांना नैतिकतेच्या कारणावरून आपला राजीनामा देणं गरजेचं आहे.
त्याच्यावर समजा उदाहरण एखाद्या व्यक्तीवर गंभीर गुन्ह्यामध्ये एफ I R होत असेल आणि तो त्या सीएम पदावर किंवा मंत्री पदावर तो व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तीची नैतिकता बनते की त्याने त्या ठिकाणी तीस दिवस कस्टडीमध्ये असेल तर लक्षात ठेवा, अरेस्ट झाली नसेल आणि बेल झाली असेल तीस दिवसाच्या तर ही समस्या येणारच नाही या ठिकाणी. तो कस्टडीमध्ये आहे तर त्या टायमाला त्याची नैतिक जबाबदारी बनते की मी गंभीर गुन्ह्यामध्ये जेलमध्ये आहे तीस दिवसापेक्षा जास्त कालावधीसाठी, तर मी या पदावर राहण्यासाठी पात्र आहे का? या नेतृत्वाखाली त्यांनी राजीनामा द्यावा. याबरोबर राजकारणाचं गुन्हेगारीकरण रोखणं हा पण आमचा उद्देश आहे असं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे राजकारणामध्ये का गुन्हेगारी लोक जात आहेत असा नेहमी विरोध होतो, त्या राजकारणाचं गुन्हेगारीकरण रोखणं हा आमचा उद्देश आहे असं सरकारची बाजू आहे. म्हणून सरकार म्हणते बा असं बिल येणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणून सरकार आपली बाजू मांडत आहे, विरोधी लोक आपला आपला विरोध करत आहेत. महत्वाचा मुद्दा आहे किंवा काय हे असं बिल पास व्हायला पाहिजे, काय अशी तरतूद व्हायला पाहिजे. मुद्दा या ठिकाणी महत्वाचा आहे मित्रांनो, तरतूद काही फार वाईट नाही. ठीक आहे, तसं पाहिलं तर या ठिकाणी मी म्हणेल की कस्टडीमध्ये तीस दिवस असण्यापेक्षा ज्या आमदारावर, खासदारावर, आमदार किंवा खासदार, मंत्री जे कोणी लोक असतील ज्यांच्यावर ऑलरेडी गंभीर गुन्ह्यामध्ये एफ I R आहेत त्या लोकांना निवडणूक लढायचा अधिकार नसावा अशी पण तरतूद व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये. कारण ऑलरेडी पंचवीस पंचवीस तीस तीस एफ I R आहेत, क्रिमिनल केसेस झालेले आहेत, असे लोक पण इलेक्शन लढवतात, मग ते पण रोखायला पाहिजे. खरं पाहिलं तर जेलमध्ये राहणं एकच एवढी कंडिशन नसावी. जर गुन्हेगारीकरण रोखायचं असेल, सुपडे साफच करायचं असेल तर ज्यांच्यावर ऑलरेडी एफ I R चालू आहेत गंभीर गुन्ह्यांमध्ये त्या लोकांना पण इलेक्शन मधून गायब करून टाकावं या ठिकाणी. जर करायचंच असेल तर फक्त मध्ये कस्टडीमध्ये आहे त्याच लोकांना कशाला करता, त्यांनाही करून सोडून टाका, करायला तर पाहिजे असं. महत्वाचा मुद्दा असा आहे की एखाद्यावर सुरुवातीला एफ I R होणं आणि अरेस्ट होणं ही खूप प्रायमरी स्टेज असते, लक्षात ठेवा. कुठल्याही गुन्ह्याची प्रायमरी स्टेज असते. ते लागू ते एफ I R झालेला हा खोटा बी राहू शकतो, त्याच्यातले अलिगेशन शंभर टक्के खोटे बी राहू शकतात, एखाद्या व्यक्तीकडून खोटे आरोप केले जाऊ शकतात, फसवण्यासाठी केलं जाऊ शकतं आणि ते खरे असू शकतात. पण एवढ्या प्रायमरी स्टेजला या ठिकाणी खरं आहे का खोटं आहे सांगणंही शक्य नसतं. पण अनेक गंभीर गुन्ह्यामध्ये जर एखादा व्यक्ती समजा खोट्या आरोपाखाली फसवणूक होणार नाही काय गॅरंटी? जर झालं एखाद्या व्यक्तीला त्या पदावरून काढायचंच आहे म्हणून आणि एफ I R झाला, पाच वर्षापेक्षा जास्त वर्षात शिक्षा आहे आणि कोर्टाकडून त्याची जर बेल मंजूर झाली नाही, त्या ठिकाणी त्यांना राजीनामा द्यावा लागेल. आणि भविष्यामध्ये कळालं की तो व्यक्ती निर्दोष होता, मग त्याचं काय? भविष्यामध्ये जेव्हा ट्रायलमधून ती व्यक्ती सुटून जाईल निर्दोषमध्ये, या ठिकाणी पदावरून जे गेलेला व्यक्ती आहे त्याचं काय करायचं त्या टायमाचं? हा महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा माझ्या वाचनातून तर असं लक्षात आलेला आहे की मला असं वाटते, अजून खूप काही याच्यामध्ये वाचन करायचं लक्षात ठेवा, मी प्रायमरी याच्यावर घेत आहे. मला असं वाटते की जो व्यक्ती किंवा मंत्री किंवा जे काही सीएम किंवा पीएम पदावर आहेत आणि त्या टायमाला ते कस्टडीमध्ये आहेत तीस दिवस, तर त्यांना राजीनामा द्यावा लागेल.
पण जसे त्यांना बेल मिळेल, नंतर कधी पण बेल मिळेल, दोन महिन्यांनी, चार महिन्यांनी, पाच महिन्यांनी, जेव्हा कधी त्यांना बेल ग्रँट होईल त्या टायमाला पुन्हा ते मंत्री किंवा मुख्यमंत्री बनू शकतात, अशी तरतूद आहे. म्हणजे याच्यामध्ये कायमस्वरूपी बॅन लावलेला नाही. तुम्ही जेव्हा कस्टडीमध्ये आहात त्या टायमालाच तुम्हाला या ठिकाणी राजीनामा द्यायचा आहे, हे या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो, बरोबर आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा, मला जे मी या ठिकाणी जे काही सांगत आहे तुम्हाला त्यातून एक गोष्ट लक्षात येत आहे की फक्त कस्टडीमधल्या मुद्द्यावरच या ठिकाणी सरकारचं चालू आहे आणि सध्या हे बिल फक्त लोकसभेत मांडलेलं आहे. लोकसभेमध्ये पास होऊन राज्यसभेत जाईल, हे प्रक्रिया खूप मोठी आहे. तत्पूर्वी याच्यावर जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन केलेली आहे, त्याला जेपीसी म्हणतो आपण. जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या माध्यमातून याच्यावर चर्चा होईल, चर्चानंतर याच्यावर खूप काही संशोधन होतील, काही गोष्टी काढल्या जातील, काही गोष्टी वगळल्या जातील, काही ऍड केल्या जातील, खूप मोठा विचार विमर्श होईल याच्यामध्ये, अनेक सूचना येतील आणि त्यानंतर मग पुन्हा या ठिकाणी जे आहे या बिलवर चर्चा होईल. आता हिवाळी अधिवेशन आहे, उन्हाळ्यामध्ये बजेट सेशन आहे, पुढच्या पावसाळ्यामध्ये पावसाळा आहे, तोपर्यंत बी बिल जाऊ शकते असं मला वाटतं या ठिकाणी. आणि इन केसमध्ये हे पास झालंच तर मग ते भविष्यामध्ये मी सांगितलेले आहेत या तरतुदी भविष्यामध्ये लागू होऊ शकतात. त्यामुळे थोडक्यामध्ये मला असं वाटलं मित्रांनो की जी काही चर्चा होत आहे किंवा हे जे काही घटनादुरुस्ती होत आहे, जे काही मी थोडक्यामध्ये वाचली होती, मला असं वाटलं की तुमच्यासोबत हे शेअर व्हायला पाहिजे, कारण एवढी महत्वाची घटनादुरुस्ती जी होत आहे खूप दूरगामी परिणाम याचा होणार आहे. कारण पीएम पण या कचाट्यामध्ये येत आहेत, लक्षात ठेवा. पीएम केंद्राचे सर्व मंत्री, राज्याचे सीएम राज्याचे सर्व मंत्री आणि केंद्रशासित प्रदेशाचे सीएम आणि सर्व मंत्री, दिल्लीचे सीएम आणि सर्व मंत्री यांच्या विरोधात कोणाविरोधात जर समजा आरोप झाला असेल पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेला आणि ते तीस दिवसापेक्षा जास्त काळ कस्टडीमध्ये असतील तर त्यांना राजीनामा द्यावा लागणार आहे किंवा नाही दिल्यास तर त्यांना एकतीसव्या दिवशी त्यांचं पद समाप्त मानलं जाईल, अशी तरतूद होणार आहे. त्यामुळे मित्रांनो मी काय म्हणतो, मी पहिले म्हटले सत्यता शब्द जे वापरला या ठिकाणी, वादविवाद सांगितलं, सत्यता ही आहे. बिलकुल मी अशी संमतीत आहे की राजकारणाचं गुन्हेगारीकरण होऊ नये, गुन्हेगारी लोक त्यामध्ये आले नाही पाहिजे, भले ते कोण्या एका पक्षाचे असेल, आलं का लक्षामध्ये. आणि महत्वाचा मुद्दा असा आहे, जेव्हा आपण असं म्हणतो एखाद्या व्यक्तीवर पंचवीस एफ आर आहेत, तीस एफ आर आहेत, ती व्यक्ती मंत्री बनत आहे, त्या टायमाला काय बोलल्या जाते, ते का सिद्ध झाले का? जोपर्यंत सिद्ध होणार नाही तोपर्यंत ती व्यक्ती निर्दोष असते. मग आज हे तुम्ही तरतूद करून त्या व्यक्तीला तीस दिवसामध्ये राजीनामा घेतात, ते पण सिद्ध झालं नाही, मुद्दा हा पण त्या ठिकाणी येतो. म्हणून फक्त कस्टडीमधल्या असलेल्या लोकांनाच त्या ठिकाणी राजीनामा न घेता ज्या लोकांवर ऑलरेडी बरेच काही एफ आय आर आहेत गंभीर गुन्ह्यामध्ये त्यांना पण याच्या कचाट्यामध्ये आणण्याचा प्रयत्न व्हायला पाहिजे मला या ठिकाणी वाटते. त्यामुळे मित्रांनो जे काय आज मी थोडक्यामध्ये लेक्चर घेण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही पण एकशे तीसवी घटनादुरुस्ती जी आहे त्याचा ड्राफ्ट वाचण्याचा प्रयत्न करा. बिल पास होईल, नंतर आम्ही ऍड होतील तो गोष्ट वेगळ्या. चर्चा करणं एमपीएससीचे विद्यार्थी यांना त्यांना आपलं काम आहे, हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा आणि विशेष म्हणजे या व्हिडिओला जास्तीत जास्त काय करा, शेअर करा मित्रांनो. तर असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rathod M P S C अकॅडमीच्या चॅनलवर नेहमी तुम्ही येत राहा, त्याला सबस्क्राईब करा. पुढल्या लेक्चरमध्ये पुढली नवीन काहीतरी गोष्ट बघू. गुड नाईट सर्वांना, या ठिकाणी थांबू मित्रांनो. Thank you, धन्यवाद. मी एकदा तरी कमेंट बघून घेतो, काही कमेंट झाले.
चलो, thank you मित्रांनो, भेटू नंतर.